मित्रांनो, आमची जाम खाण्याची पार्टी चालू आहे. तुम्ही पाहू शक पाहू शकता हा जाम कसं निघतो त्या आपण
यापैकी.
पाहणार आहे. तर खा बरं. हो इकडे बघ. तर मित्रांनो, लाल पेरू आहे, तुम्ही पाहू शकता.
पाहिजे.
मी चिल्लर पार्टीसोबत आहे, पेरू खाण्याची पार्टी करतोय आम्ही. पाहू शकता आमची चिल्लर पार्टी, लाल पेरू. बस बस.
लाल पेरू माझं आहे, नानू आहे.
लाल पेरू आहे, मागं झाड आहे लाल पेरूचे. पे पेरू तोडलेले. इकडे पण आहे पेरूचं झाड आहे. असं पाच ते सात झाड आहेत पेरूचे. अशा प्रकारे बाकीचे लाल आहेत, बाकीचे सफेद आहे. दाखव बेटा. कसं आहे पेरू?
गोड.
विद्यू मला खाऊ ना.
गोड. ए कुत्रा, कुत्राची
लाल पेरू. हा. लाल पेरू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हम्म.
नो खाऊन गिव मी.
लाल पेरू खाता आहे मी आणि मस्त आहे गोड.
लाल पेरू.
लाल लाल मस्त गोड आहे.
गोड.
कसं आहे? गोड आहे.
माझं लाल
हं.
समजे.
इथं आहे गहू, पाहू शकता गव्हाचं पीक आहे इथं. त्यासमोरच पेरू आहे मित्रांनो, लाल पेरू.
ग थोडं ग ग थोडं उंब्या.
पाहू शकता. हां, लाल पेरू दाखव बेटा, लाल पेरू. तर मित्रांनो, अशा प्रकारे शेतामध्ये लावलेले आहे लाल पेरू. तर तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.
तुला काय प्लॅनिंग ना आम्हाला आ पो आम्हाला पप्पाना प्लॅनिंग.
तर मित्रांनो, पाहू शकता सगळ्यांच्या हातात लाल पेरू आहे. तर आम्ही त्याचा पेरू खा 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 खाणार आहे.
आणि याच्या आतमध्ये दवा आहे, दवा याच्या आतमध्ये दवा आहे.
खाल्लं पण आहे, पण आणखी भरपूर खायचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.
इना दवा, इना दवा.
तर टाटा, बाय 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 करा.